ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून आज जे काही वारकरी आहेत त्यांना छोटंसं अन्नदानाचं काम इथं आज चालू आहे. त्यासाठी ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी असतील ते इथं उपस्थित आहेत आणि अनेक वारकरी याचा लाभ घेत आहेत. निश्चितच थोडासा छोटासा का होईना अल्पोपहार देण्याचा देण्याचं काम हे ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून आज फलटण या ठिकाणी चालू आहे आणि यासाठी ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष मान्य श्री बबनराव मदने साहेब, त्यानंतर महाराष्ट्र राज्याध्यक्ष मान्य श्री रणधीरजी भोसले साहेब, त्यानंतर सर्व कमिटी, तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी सर्व आज इथं उपस्थित आहेत. आमचे देवासी सहकारी हे सुद्धा ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे सदस्य सहकारी इथं उपलब्ध आहेत. तर वारकऱ्यांना बोलवून इथं जे केळी वाटप असेल, त्यानंतर बिस्किट वाटप असेल, असं थोडंसं अल्पोपहार देण्याचा प्रयत्न चालू आहे. आमचे तालुका अध्यक्ष मान्य श्री आनंदराव भोसले साहेब हे इथं उपस्थित आहेत आणि हेही वारकऱ्यांना थोडासा अल्प उपहार देण्याचा इथं प्रयत्न करत आहेत. आज श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पा पालखी माऊली आज फलटण तालुक्यामध्ये यांचं आगमन झालेलं आहे आणि या माऊलींचं सहर्ष स्वागत ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून इथे केलं गेलं आहे आणि अनेक वारकरी असतील इथं उपलब्ध आहेत. निश्चितच केळी आणि बिस्किट वाटप इथं चालू आहे आणि याचा लाभ समस्त वारकरी बांधव घेत आहेत. नुसतं केळी वाटप आणि खाऊ वाटप नाही, तर त्याचबरोबर जे रस्त्यावरती पडलेली जे सालपट आहेत ते सर्व सालपटं उचलण्याचं काम ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडिया याचे पदाधिकारी इथं करत आहेत. तुम्ही पाहतात स्वतः ही जी सालपटं पडलेली आहेत, केळीची साले असतील, ती साले उचलण्याचं काम ह्यूमन राइट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे पदाधिकारी स्वतः जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्याध्यक्ष श्री रणधीरजी भोसले, त्यानंतर जिल्हाध्यक्ष बबनरावजी बबनरावजी मदने साहेब, सेंट्रल प्रेस गायकवाड साहेब, त्यानंतर अ, अलगोडे साहेब, आमचे आनंदराव भोसले साहेब तालुकाध्यक्ष, त्यानंतर निशिकांत आयवळे साहेब अ, हेही इथं अ, साली उचलण्याचं काम करतायत. त्यानंतर अ, जनरल सेक्रेटरी श्री राजेंद्र मदने साहेब हेही इथं अ, साली उचलण्याचं काम करतायत. नुसती केळी वाटप करून झालेलं नाही, तर त्याचबरोबर जे रस्त्यावरती पडलेली घाण असेल, साले असतील, या इथं जमा करण्याचं, गोळा करण्याचं काम आमचे सर्व सहकारी करतायत. एक पोतं घेऊनच साली गोळा करण्याचं काम इथं चालू आहे, जेणेकरून रस्त्यावरून चालताना कोणीही वारकरी असतील, अ, दिंडीचे आपले सहकारी असतील, घसरून पडू नये. हे आमचे सहकारी सांगतायत की बाबा घसरून पडू नये, आहे ना. त्यामुळं सर्वच आपले मित्र साली गोळा करण्याचं काम तिथं करतायत. खूप मोठी समाजसेवा इथं चालू आहे. त्यानंतर साय स्वच्छता करणे, मी मोठा मी लहान हा कोणताही मतभेद न ठेवता आज सर्वजण एकत्र येऊन आज ज्ञानेश्वर माऊलींच्या वारकऱ्यांची सेवा इथं करतायत, माऊलींसाठी इथं झटत आहेत. असे ह्युमन राईट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, सर्व नागरिक इथं पहा खूप चांगली सेवा इथं देऊन चांगलं काम इथं करत आहेत. अ, वारकऱ्यांना आपण इथं डस्टबिनची सोय केली होती, म्हणजे स केळी खाऊन झाल्यानंतर त्यांना एका ठिकाणी साळी साली टाकण्यासाठी एक बॉक्स ठेवला होता, परंतु वारकरी ही संख्येने जादा असल्यामुळं त्यांनी त्यांच्या सोयीनुसार केळी खाऊन झाल्यानंतर साली इथं पुढे टाकून दिल्या. परंतु या ज्या साली आहेत ते आपले सहकारी मित्र स्वतः सातारा जिल्हाध्यक्ष बबनराव मदने साहेब स्वतःही इथं केळी गोळा करतायत, साली गोळा करतायत. स्वतः महाराष्ट्र राज्याध्यक्ष इथं जीप चालक आमचे सहकारी मित्र बघा हेही हेही इथं सहकार्य करतायत.
जीप चालक जीप चालक
दादा, आपलं नाव सांगा.
शंकर अजून घ्यायचे.
शंकर सर, आपणही खूप मोठं सहकार्य मोलाचं इथं करतात. आपली गाडी आहे आणि या गाडी इथं लावून आपण सर्वांना सहकार्य करतात. खूप मोठं चांगलं काम आहे. निशिकांत आयवळे असतील, आमचे प्रवीण आयवळे असतील, प्रवीण आयवळे असतील, त्यानंतर बबनराव मदने असतील, राजेंद्र मदने असतील, श्री रणधीर भोसले असतील, स्वतः गायकवाड साहेब असतील, अ, त्यानंतर भोसले साहेब, स्वतः आमचे मोहन आलगुडे सर आज झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन इथं स- अ, स्वच्छता करण्याचं काम करतायत. तर खूप त्यांना आनंद वाटतो की असे सामाजिक कार्य करण्याचं, त्यानंतर झाडू अ, झाडू मारण्याचं, कोणत्याही कामामध्ये ते अग्रेसर असतात. स्वतः मोहन आलगुडे साहेब इथं आपल्यासोबत आहेत. आमचे गायकवाड साहेबसुद्धा अ, अशा कामासाठी हिरिरीने भाग घेतात, अशा कामासाठी सक्रिय असतात.
राजेंद्र मदने साहेब आमचे पहा, तिथं केळीच्या साली जमा करण्याचं काम. कोणताही मी मोठा छोटा मी पैसेवाला असा कोणता भेदभाव न ठेवता स्वतः राजेंद्र मदने साहेब, प्रवीण आयवळे साहेब, गायकवाड साहेब, मदने साहेब, प्र निशिकांत आयवळे साहेब हे सर्वजण, अलगुडे साहेब सर्वजण इथं स्वच्छता करताना दिसत आहेत. काही लोक सांगून सुद्धा ऐकत नाहीत, रस्त्यावर साली टाकतायत.
माऊलीचा सोहळा हा आळंदी ते पंढरपूरपर्यंत जात असतो नेहमी. तर यामध्ये तुकाराम माऊली ही माऊली जगाची माऊली, या माऊलीने साडेसातशे वर्ष साडेसातशे वर्षापूर्वी एक संदेश दिला, अवघेची विश्व माझे घर. घर म्हणजे कुटुंब, कुटुंब असताना कुटुंबात लहान थोर सर्व माणसे असतात, त्या पद्धतीने संपूर्ण जगाने वागावं असं त्यावेळेला माऊलीने सांगितलं. हे आजच्या तरुणांनी जरी घेतलं तरी पुष्कळ आपला देश पुढे जाईल. आणि माऊलीने परत आणखी एवढंच नाही तर परत माऊलीने सांगितलं की या जगामध्ये शांतता नांदली पाहिजे आणि शांततेसारखं दुसरं काहीच नाही, हाही माऊलीचा उपदेश आहे. तर या सर्वाचा लोकांनी व वारकरी तर ह्याचा लाभ घेतातच, परंतु तरुणांनी सुद्धा एक घेतला पाहिजे. आणि या संदर्भात ज्या वेळेला माऊली म्हणतात अवघेची विश्व माझे घर, आणि पुढं पुढं याच्या पुढं जाऊन ते म्हणतात आनंदाचे डोहे आनंद गाईन. तर अशा प्रकारे माऊलीने जे त्या काळात साडेसातशे वर्षापूर्वी आपल्याला संदेश दिला, हा संदेश आपण पुढं घेऊन जात आहोत. या संदेशासाठी माऊलीची पालखी आळंदी ते पंढरपूरपर्यंत लाखो लोकांच्या वारकऱ्यांच्या सामे समेत जात असते आणि याचा आनंद वारकरी घेतात. तसेच आम्ही फलटणकर मंडळी वारकरी त्यामध्ये सहभागी आहोत. माऊलीच्या या स्वागताबद्दल येणाऱ्या पालखीचं स्वागत करून रामकृष्ण हरी माझे दोन शब्द संपवतो.
आज माऊलींच्या पालखीचं पदार्पण झालेलं आहे. सर्व फलटणकर आणि सातारा जिल्हावासियांच्या आणि ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीनं पाल माऊलीच्या पालखींचं फलटण नगरीमध्ये हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी फलटण नगरीमध्ये ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या फलटण तालुका आणि सातारा जिल्हा कमिटीच्या वतीने वारकरी समुदायासाठी आपण आज बिस्किट आणि केळी वाटपाचा हा कार्यक्रम अल्पसा साजरा केला. गेले सुमारे साडेसातशे वर्षापूर् पूर्वीपासून आळंदी ते पंढरपूर संत ज्ञानेश्वर महाराजांनी पालखीचा हा उत्सव चालू केलेला आहे आणि त्याचे आज इतके वर्ष झाली तरी लोकांच्यामध्ये दरवर्षी आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो. आणि या पालखी उत्सवामध्ये सर्व धर्म समभावाचे एक अतिशय उच्च प्रतीचं असं चांगलं उदाहरण हे पालखीच्या निमित्तानं आज आपल्याला पाहायला मिळतंय. लाखोंच्या संख्येनं जवळपास दहा लाखाच्या सुमारास या पालखी बरो बरोबर माऊलीचे अनुयायी म्हणजे आज आपण सगळे भक्त माऊली म्हणून आज पंढरपूरकडे आपण प्रस्थान करीत आहोत. आणि या निमित्तानं आपणा सर्व भाविकांना, वारकऱ्यांना पुन्हा एकदा ह्युमन राईट्सच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार.
आमच्या कमिटीचे संपर्क प्रमुख आणि आमचे सर्वांचे लाडके असतील सक्रिय कार्यकर्ते श्री निशी निशिकांत आयवळे सर यांनीही आजच्या माऊलीच्या दिंडीमध्ये खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं. आज खरं तर पाहता सकाळी दहा वाजल्यापासून याचं नियोजन आमचे निशिकांत आयवळे यांनी केलेलं आहे आणि सर्वांचं सहकार्य खूप मोलाचं लागलेलं आहे. राजेंद्र मदने यांचंही स महत्त्वाचं सहकार्य आहे. सर्वच म्हणजे एकट्याचं नाव घेण्यापेक्षा सर्वांचं सहकार्य लागलं आणि टीमवर्क झालं आणि या टीमवर्कमुळं आज मोठं काम झालं. तर आमचे गायकवाड साहेब यांचंही खूप मोठं सहकार्य, सर्वांचंच सहकार्य इथं चांगलं लागलं आणि चांगलं काम इथं झालेलं आहे. एवढं नमस्कार. साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखींचं आगमन आज फलटण नगरीमध्ये झालेलं आहे. यासाठी human rights foundation of India मानव अधिकार यांच्या माध्यमातून आज फलटण नगरी फलटण नगरीमध्ये जे आलेले वारकरी असतील, जे काही भक्तगण असतील, यांच्यासाठी केळी असेल, बिस्किट असतील, त्यानंतर पाणी वाटप इथं करण्यात आलं. आणि नुसतं पाणी वाटप आणि बिस्किट आणि केळी वाटप न करू करून थांब न थांबता जी इथं जी केळी पडली होती तर ती केळी उचलण्याचं, केळीच्या साल साली असतील त्या साली साली उचलण्याचं काम human rights foundation of India यांचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व सहकारी असतील, यांच्या माध्यमातून खूप खरंच चांगलं काम झालं आहे. आणि स्वच्छता असेल तर इथं थोडीशी धुळी साठली होती, आमचे सर्व सहकाऱ्यांनी एकत्र येऊन खरंच हातामध्ये झाडू घेऊन येथील जो परिसर आहे तो स्वच्छ करण्याचं एक चांगलं काम केलं, म्हणजे तो लुटूनही काढलेला आहे. ही स्वच्छतेचं काम एक अभियान हातामध्ये घेऊन त्यांना माऊलींची सेवा इथं करण्याचा एक छोटासा एक प्रयत्न केला आणि human rights foundation foundation of इंडियाचे सर्व पदाधिकारी आज इथं उपस्थित झाले. यासाठी आमचे बापू असतील, या बापूंचं हॉटेल आहे Om Shivshakti sweets and cold drinks, या बापूंचाही सुद्धा आज human rights foundation of India यांच्या टीमला खूप मोठं सहकार्य लागलेलं आहे. सर्वजण एकत्र येऊन खरं तर टीमवर्क केलं, म्हणजे एकट्यानं कोणतंही काम होणार नाही, परंतु ज्यावेळेस सर्व सहकारी, सर्व मित्रपरिवार एकत्र येतो, सर्व टीम एकत्र येते, त्यावेळेस कुठेतरी खूप मोठं काम होतं. आणि आपल्याला आज हे काम आपल्या human rights foundation of India यांच्या माध्यमातून फलटणमध्ये पाहायला मिळालं. आमचे सर्व सहकारी असतील, राजेंद्र मदने असतील जनरल सेक्रेटरी, त्यानंतर प्रवीण आयवळे असतील आमचे सातारा जिल्ह्याचे सदस्य, त्यानंतर गायकवाड साहेब असतील, आमचे बापू असतील, त्यानंतर आमचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री अ, भोसले साहेब, त्यानंतर सातारा जिल्हाध्यक्ष श्री बबनराव मदने साहेब, अ, अलगुडे साहेब, भोसले साहेब आणि आमचे सर्व सहकारी यांनी सर्वांनी एकत्र येऊन खूप मोठं चांगलं काम केलं. या सर्वांचे अ, आपण आभार मानू आणि असंच काम पुढं पुढं अ, अनेक वर्ष जोपर्यंत माऊलींची दिंडी चंद्र सुरू आहे तोपर्यंत चालू राहणार आहे आणि असं सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.